संघ बीजेपी प्रायोजित आमदार नितेश राणे यांनी पुन्हा गरळ ओकली.
पुढे कुठलाही व्यवहार जो पण कराल तो हिंदूंशीच झाला पाहिजे, ही शपथ घेऊन तुम्हाला इथून निघायचं आहे. नाही वाढवायचं आपल्याला या हिरव्या सापांना, नाही दूध पाजायचं आपल्या या हिरव्या सापांना, कारण का हे आपले कधीच होणार नाही, ते एक लक्षात ठेवा. अहो, त्यांच्या इस्लाममध्ये लिहिलेलं आहे की हिंदू त्यांच्यासाठी या तर काफीर असतो, या तर त्याला तुम्ही धर्मांतर करून इस्लाममध्ये आणा किंवा त्याला मारून टाका, हे त्यांच्या धर्मामध्ये आपल्या विरुद्ध लिहिलेलं आहे. त्यांच्यासाठी तुम्ही हिंदू म्हणून नीच आणि दर्जाहीन आहात, हे त्यांच्या इस्लाममध्ये लिहून ठेवलेलं आहे.
आणि मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही नितेश राणेला आव्हान देत विचारले, कुराणामध्ये हिंदू शब्द कुठंही नाही आणि काफीर शब्द हा हिंदूंचा पर्यायी शब्द नाही. काफीर कोण आणि कसा आणि कुणाला म्हणतात, तो कोणत्याही धर्माचा असू शकतो. मग काफीरच्या संकल्पनेमध्ये मुसलमान बसत असेल तर तोही काफीरच आहे. म्हणून हिंदू म्हणजे काफीर असला चुकीचा अर्थ हिंदुत्ववादी नेते, संघ परिवारांचे प्रवक्ते काढीत असतात आणि भोळ्या बाबड्या हिंदूंना भ्रमात टाकीत असतात आणि मुसलमानांचे शत्रू करीत असतात. परंतु एक सर्वात मोठा धोका ते देशाला कोणता उत्पन्न करतायत? भारताच्या परराष्ट्र व्यापाराला सुद्धा नितेश राणे धोका उत्पन्न करतायत. हे भाषण जर अरबीमध्ये ट्रान्सलेट करून, इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून जर मुस्लिम राष्ट्रांना पोहोचवले तर काय घडेल, हे या देशातील प्रधानमंत्री समजत नाही आहेत का? शहाजींच्या हे लक्षात येत नाही आहे का? लोकसभेमध्ये सपाटून मार तुम्ही याच्यासाठी खाल्लात की तुम्ही सर्व धर्म समभाव किंवा संविधानानं घातलेल्या मर्यादेच्या पलीकडे जाऊन कार्य केलं म्हणून 400च्या पार तुम्ही जाऊ शकलात नाही. आता विधानसभेतही तुम्ही जिंकू शकणार नाही जर नितेश राणे सारखे पोचलेले लोक तुम्ही समाजाच्या अंगावर सोडत असाल. समजदार हिंदू एवढा मूर्ख नाही आहे. तुम्हाला अयोध्येत सुद्धा पराजित केलेलं आहे समजदार हिंदूंनी. ज्यांना देशाच्या व्यापाराची चिंता आहे, एकात्मतेची चिंता आहे, सामंजस्याची चिंता आहे, शिक्षणाची चिंता आहे, शेतकऱ्यांची चिंता आहे, कारागिरांची ज्यांना चिंता आहे, अशा हिंदूंनी अयोध्या आणि आजूबाजूच्या सगळ्याच लोकसभेच्या जागा तुमच्याकडून हिसकावून घेतल्यात. नितेश राणे आंतरराष्ट्रीय जगतातही भारताला धोका कसा आहे हे मी स्पष्ट करून सांगतो की त्यांनी सांगितलं की मुसलमानांसोबत कोणताही व्यापार करू नका. आता नुकतेच अबुधाबीचे राजकुमार येऊन गेले, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हातात हात घालून फिरलेत, अनेक व्यापारी करार झालेत. मित्रांनो, युनायटेड अरब अमिरात मुस्लिम बहुल असलेला किंवा ज्याचं इस्लामिक राष्ट्र असल्याचा घोषणा असल्याचा देश आहे, त्याच्यात पेट्रोलियम उत्पादने, रत्ने व दागिने, खाद्यपदार्थ कापड आणि अभियांत्रिकी, लाकूड, सागरी भाग, अंतराळ आणि हवाई उत्पादने ही उत्पादने भारत त्यांना देतो मोठ्या प्रमाणावर. आणि या वर्षीचा 2023-24चा सर्वात मोठा विदेशी व्यापार हा युनायटेड अरब अमिरात सोबत झालेला आहे. तिथले 100% व्यापार हा मुसलमानांच्या हाती आहे आणि या व्यापारातून भारताला खूप मोठा फायदा होतो. नितेश राणे या व्यापाराला म्हणजे भारताच्या आंतरराष्ट्रीय व्यापाराला केवळ धोक्यात आणत आहेत हे लक्षात घ्या. इराण हा सुद्धा मुसलमानांचा देश आहे असं म्हणता येईल. इराणसोबत भारत कच्च्या तेलाचा सर्वात जास्त व्यापार करणारा देश आहे. भारताला सर्वात जास्त तेल पुरवणारा इराण आहे आणि इराणचे हे सगळे व्यापारी मुसलमानच आहेत. दररोज 4,25,000 बॅरलपेक्षा जास्त पुरवठा इराण हा भारताला करतो. इराणमधून येणाऱ्या डिझेल आणि पेट्रोलच्या भरोशावर नितेश राणेंची गाडी चालते, ज्या गाडीत बसून त्यांची तोंडांची जीभ सैल चालत आहे. जरा नितेश राणेंना या सगळ्या व्यापारावर बंदी आणायला सांगा ना. म्हणून नितेश राणे केवळ देशाच्या शांततेला नव्हे तर आंतरराष्ट्रीय व्यापाराला सुद्धा धोका आहे. तुर्की हा सुद्धा मुस्लिम राष्ट्र आहे. 2022च्या परराष्ट्रीय मंत्रालयाने दिलेल्या प्रेस नोटनुसार ऑटोमोबाईल, फार्मास्युटिकल्स आणि IT क्षेत्रात सर्वात मोठा व्यापार भारताने तुर्कीसोबत केलेला आहे. 2021मध्ये तुर्कीसोबत US डॉलरमध्ये 10 अब्ज रुपयांचा व्यापार भारताने केलेला आहे. जर नितेश राणेचे हे वक्तव्य तिथं गेले तर आंतरराष्ट्रीय जगताच्या व्यापारामध्ये भारताची अवस्था काय होईल हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी, भारताचे गृहमंत्री अमित शहांनी आणि भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी नीट लक्षात घ्यावं. भारतीय कंपन्यांसाठी मध्य पूर्वेतील प्रवेशद्वार म्हणून तुर्की कार्य करतो. युरोप, मध्य एशिया आणि काळा समुद्र या क्षेत्रातील व्यापाराचा पायाभूत आधार म्हणून तुर्की भारताला नेहमी मदत करतो, पार्श्वभूमी देतो. मुस्लिम राष्ट्रांशी चाललेला आहे तो संपूर्ण व्यापार 37% आहे संपूर्ण भारताच्या परराष्ट्रीय व्यापाराच्या. नितेश राणे, अकलीच्या गोष्टी करा होत. आम्ही उच्च शिक्षित असल्यामुळं त्या भाषेचा वापर आम्ही तुमच्यासाठी करणार नाही, पण किमान नारायण राणे साहेबांनी तरी अशा प्रकारे आपल्या पोराला दुर्गतीकडे जाऊ नये. राजकारण एका निवडणुकीनं संपत नाही.